अपत्यप्राप्ती हा कुठल्याही माणसाच्या आयुष्यामधील अतिशय नैसर्गिक आणि स्वाभाविक इच्छेचा भाग आहे. काही वैवाहिक जोडप्यांमध्ये अपत्यप्राप्ती ही निसर्ग नियमांना धरून अतिशय नैसर्गिक पद्धतीने प्राप्त होताना दिसते, तर काही जोडप्यांमध्ये वैद्यकीय उपचार आणि उपायांचा उपयोग करून अपत्यप्राप्ती केली जाते. मात्र काही दुर्दैवी अशी जोडपी आहेत की ज्यांच्यामध्ये वैद्यकीय उपचार देखील उपयोगाला येत नाहीत. इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते. आता आपण जेही काही आयुष्य जगत आहोत यातले सुख किंवा दुःख, प्रश्न किंवा समस्या या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या गतकर्मांचा परिणामस्वरूप आपल्याला जगायला मिळत आहेत हे लक्षात घ्यावं लागतं. याच अनुषंगाने मी एक केस आज आपल्यासमोर मांडणार आहे. माझ्याकडे साधारण 30च्या उंबरठ्यावर असलेली एक विवाहित स्त्री PLR session करून घेण्यासाठी आली होती. PLRच्या पहिल्या प्रीटॉकच्या सेशनमध्ये ज्यावेळेला आम्ही बोलत होतो त्यावेळेला लक्षात आलं की हिचं शिक्षण MD Ayurveda झालेलं आहे आणि ती स्वतः उत्तम प्रॅक्टिस करते आहे. आयुर्वेदाचा सखोल अभ्यास केल्यानंतर तिची प्रॅक्टिस उत्तम प्रकारे चालली होती. तिनं अर्जित केलेल्या ज्ञानाचा उपयोग ती रुग्णांना बरं करण्यासाठी करत होती. PLRला येण्याचं जे तिचं निमित्त होतं किंवा जे कारण होतं ते मात्र काहीसं अचंबित करणारं होतं. ती स्वतः डॉक्टर होती, इतरांना ती बरं करत होती, मात्र अद्याप लग्नाला काही वर्ष झालेली असूनही तिला मातृत्व प्राप्त होत नव्हतं. दोघं पती पत्नी डॉक्टर आहेत. त्यांना जे जे उपचार योग्य वाटतात, जे करावेसे वाटतात ते त्यांनी केलेले आहेत, मात्र तरी देखील अजून बाळ होण्याचं सुख त्यांना प्राप्त झालेलं नाही. ही स्वतः आयुर्वेदाचा अभ्यास करणारी, प्रॅक्टिस करणारी स्त्री असल्यामुळे गतजन्म आणि त्यातील कर्मांचा आता परिणामस्वरूप जो काही आपल्याला भोग भोगावा लागतो याची तिला काहीशी कल्पना होती आणि त्याच विश्वासानं ती PLR करून घेण्यासाठी माझ्याकडे आली होती.